हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवूया भोपळा बटाट्याची वडी. एक वाटी किसून घेतलेला हा भोपळा आहे, अशी छोटी वाटी आहे आणि त्यानुसार एक वाटी भोपळा, त्यानंतर एक छोटी वाटी अर्धी वाटी बटाटा, पाव वाटी रवा घेतलेला आहे, पाऊण वाटी रवा घेतलेला आहे आणि पाऊण वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे, अशा चमचा धने पावडर, पाव चमचा सगळं साहित्य असं व्यवस्थित एकत्र करून घेऊया आणि त्यामध्ये लागेल त्या प्रमाणानुसार पाणी टाकूया. प्रथम गॅसवर कढई तापत ठेवूया. त्यानंतर आता आपले हे सगळं साहित्य एकत्र झालंय तर त्यामध्ये मी प्रथम भोपळ्या भोपळ्याचा जो किस घेतलाय त्यानुसार एक वाटी पाणी टाकून घेत आहे. आता हे सगळं साहित्य असं व्यवस्थित एकत्र करून घेऊया. अजून त्यामध्ये आपण अर्धी वाटी पाणी टाकून घेणार आहोत. एक वाटी आणि अर्धी वाटी म्हणजे दीड वाटी मी पाणी टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये पाव भाग मिरे पावडर, अर्धा चमचा चाट मसाला टाकून घेतलाय आणि हे साहित्य पुन्हा आपण एकत्र करून घेऊया, व्यवस्थित फेटून घेऊया. गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे तर त्यामध्ये साधारण एक चमचा तेल टाकून घ्यायचे आपल्याला. मोहरी अशा पद्धतीने मोहरी चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर त्यामध्ये कढीपत्त्याची पाने टाकून घेत आहे. ठेचलेला आलं लसूण, लसूण चांगला परतून घ्यायचा आहे व्यवस्थित. त्यानुसार त्यामध्ये हिंग टाकून घेत आहे चिमूटभर. त्यामध्ये मी हा अख्ख्या मुगाचा वापर करते तर ते व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत. त्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेत आहे म्हणजे मुगां मुगाची चव छान लागेल. दोन मिनिटं छान परतून घ्यायचंय.
त्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकून घेणार आहोत कलर छान येण्यासाठी आणि थोडंसं लाल तिखट. अशा पद्धतीने आता हे सगळं साहित्य आपलं मिक्स झालंय आणि रवा पण छान फुललाय. तर ते बॅटर आता आपण यामध्ये टाकून घेऊया. हे एकत्र केलेलं जे सगळं साहित्य आहे ते मी आता त्यामध्ये टाकून घेत आहे आणि गॅस मोठा करून मस्तपैकी हलवून घ्यायची. त्यामध्ये टाकून घेत आहे मीठ. शिजतंय तोपर्यंत आपण ताटाला तेल लावून घेऊया. व्यवस्थित असं गोळा होईपर्यंत आपण छान शिजू पण द्यायचंय, म्हणजे भोपळा पण छान शिजतो, भोपळा आणि बटाटा कढईपासून सुटेपर्यंत आपण छान परतून घ्यायचंय. आता त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया, जशी लागेल त्याच प्रमाणात टाकायची. असा पूर्ण व्यवस्थित असा गोळा झाला पाहिजे. गॅस बंद करूया आणि आता आपण या ताटामध्ये तीळ पसरून ठेवले तर त्यामध्ये ही वडी थापून घेऊया. पद्धतीने हाताला पण थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि ही वडी आता आपण अशी व्यवस्थित थापून घेऊया. अशा प्रकारे हे सगळं आता थंड झालंय तर आपण त्याच्या छान अशा वड्या पाडून घेऊया. ह्या आपण फ्राय न करता सुद्धा खाऊ शकतो. पद्धतीने अशा वड्या तयार झाल्या तर आपण आता त्या शालो फ्राय करून घेऊया. गॅसवर तवा तापत ठेवूया.
तव्यावर तेल टाकून घेऊया. अशा पद्धतीने तेल टाकायचंय. तवा चांगलाच तापलाय. गॅस बंद करूया. त्यामध्ये टाकून घेऊया पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे आणि थोडेसे तीळ. आणि आता आपण एक एक वडी त्यामध्ये सोडून घेऊया. मोहरी जिऱ्याचा तडका दिल्यामुळे या वड्या जास्त चविष्ट लागतात. यामध्ये आपण सगळ्या पौष्टिक गोष्टींचा वापर केलेला आहे. अख्खे मूग दाताखाली आल्यानंतर तर अजूनच छान लागतात. आता आपण ह्या वड्या व्यवस्थित अशा फ्राय करू. अशा प्रकारे आपल्या ह्या अख्ख्या मुगाचा वापर करून बनवलेल्या भोपळा आणि बटाट्याच्या वड्या खाण्यासाठी तयार झाल्या आहेत. एकदम चविष्ट आणि कुरकुरीत अशा ह्या वड्या तयार झाल्या आहेत. आपण आता गॅस बंद करूया आणि वड्या खाण्यासाठी घेऊया. दुधी भोपळा, बटाटा आणि अख्ख्या मुगाचा वापर करून बनवलेल्या ह्या वड्या तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशा झाल्या ते. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.